नमस्कार मित्रांनो, आपण आलो आहोत राजुर गणपती, तालुका भोकरदन, जिल्हा जालना येथील बैल बाजारामध्ये. आपल्यासमोर देवणी देवणीमधून जोड आहे मित्रांनो. ही अ, चार चार सहा सहा दात सहा सहा दात झालेली वासर आहे मित्रांनो.
सहा सहा.
देवणी जबरदस्त देखणी अशी जोड आहे. सर्व कामाला चालू आहे ना?
हा, चालेल.
सर्व कामाची गॅरंटी मित्रांनो, माराची सुद्धा गॅरंटी राहील ना?
पुरी पुरी पुरी.
संपूर्ण गॅरंटी घेत आहे. काय किंमत त्यांची?
एक लाख पंचेचाळीस.
एक लाख पंचेचाळीस हजार रुपये किंमत आहे आणि व्यवहारात बसल्यानंतर कमी जास्त होऊन जाईल. मोबाईल नंबर सांगा.
एकोणनव्वद नव्याण्णव चौऱ्याण्णव चौऱ्याण्णव चौसष्ट अठ्ठावन्न.
एकोणनव्वद नव्याण्णव चौऱ्याण्णव चौसष्ट अठ्ठावन्न. अजून जोड्या आहे का तुमच्या?
हा, ये दोन.
असं आहे का?
गॅरंटेड आहे पुरी.
नमस्कार भैया, नमस्कार. किती दात वासर आहे?
करदा ते करता.
कडदात झालेले आहे का? काय किंमत आहे यांची?
बहात्तर बोल रहे.
बहात्तर हजार रुपये. व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल ना?
हा, होऊन जाईल सौद्यावर बसेल.
सर्व कामाची गॅरंटी.
हो, ये दोन आहे.
यांची पण संपूर्ण गॅरंटी. कडदात झालेले आहे.
हो, झालेले ते.
यांची काय किंमत सेट? पंच्याहत्तर हजार. व्यवहारामध्ये कमी जास्त होऊन जाईल मित्रांनो.
नंबर बोलत नाही.
मोबाईल नंबर सांगा ना तुमचा. सांग सांग भैया, मोबाईल नंबर सांग ना.
शहाण्णव पैसष्ट अठ्ठ्याऐंशी सोळा चौऱ्याहत्तर.
शहाण्णव पैसष्ट अठ्ठ्याऐंशी सोळा चौऱ्याहत्तर.
बोलो बोल देख रहे.
बताओ ना, जाओ ना.
बता बता तुम नागोरी के
भरपूर अशा जोड्या राहत्या मित्रांनो यांच्याकडे.
नागोरी बी असते.
नागोरी पण असता. आज नागोरी आलेले नाही का?
आहे दोन्ही से.
नाही, मागच्या त्याच्या मागच्या रविवारी भरपूर होते.
हा हो, माल नाही आला.